आणि राहिला विषय मराठा आरक्षणचा, बरोबर ते काही साधारण व्यक्ती नाहीत किंवा गरिबागुरबातून घरातून निघलेले व्यक्ती नाहीत आणि त्यांचा जो परिवार आहे तो मोठा परिवार असल्या कारणाने ते समीकरण राहिलेलं नाही. आता मित्रांनो राहिलेला अपक्ष उमेदवार सुलतानकर साहेब मोठ्या प्रमाणात भाजपचंही मतदान करणार आहेत, याच्यात काही दुमत नाही. कदाचित यावेळेस आता दिसून येऊ शकत नाही, कारण तर या ठिकाणी उबाठा गटाला सुद्धा काही प्रमाणात मोठा फटका हा बसू शकतो. ते तिकीट न दिल्या कारणाने कदाचित त्यामध्ये पक्षप्रमुख असतील, त्या ठिकाणचे कार्यकर्ते असतील, यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी एक. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील काही समीकरण कालचं बदललेले कालपासून. मित्रांनो जी प्रचाराची लगबग आहे ते आता कालपासून थांबलेले, परंतु सर्वांचं लक्ष लागून राहिलेले आता हिंगोलीकडे. या ठिकाणचा आमदार कोण होईल, जवळपास सहा जण यामध्ये टक्कर देणार आहेत. यामध्ये विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांच्या माध्यमातून भाजप गटाकडून हे फॉर्म भरण्यात आला होता. त्यानंतर सुलतानकरचं सुद्धा वाटत होतं की या ठिकाणी भाजपकडून त्यांना तिकीट जाहीर होईल, परंतु त्यांना तिकीट न जाहीर झाल्या कारणाने ते अपक्ष उमेदवार म्हणून आता रिंगणात उतरलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो भाऊ पाटील गोरेगावकर, भाऊ पाटील गोरेगावकर यांच्या या, यांना प्रत्येक वेळेस जवळपास पंधरा वर्ष या ठिकाणी काँग्रेस पदाकडून म्हणजे काँग्रेस पक्षाकडून तिकीट देण्यात आलं होतं, परंतु यावर्षी तिकीट नाकारण्यात आलेले आणि त्या कारणाने उबाठा गटाला या ठिकाणी तिकीट देण्यात आलेले म्हणजे रुपालीताई गोरेगावकर यांना. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार म्हणून सुरुवातीला काँग्रेसकडून भेटत असं वाटत होतं प्रकाश थोरातना, परंतु त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार त्यांना तिकीट न मिळाल्या कारणाने प्रकाश थोरात यांनी सुद्धा तो फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर प्रचाराची लगबग सुद्धा सुरू झालेली आहे. त्याचबरोबर डॉक्टर रमेश शिंदे, आता डॉक्टर रमेश शिंदेचं जर पाहायचं झालं तर जवळपास अंतरवाली सराटी यामध्ये बरेच काही घडामोडी घडल्या. त्यानंतर त्या ठिकाणचे सहकारी असतील व अपक्ष इच्छुक उमेदवारांच्या माध्यमातून जे फॉर्म भरलेले होते त्यांच्या विनवणीवरून असेल किंवा त्यांनी काही सपोर्ट देतो देतो अशा प्रकारे सांगण्यात आल्या कारणाने त्या ठिकाणी डॉक्टर रमेश शिंदे यांनी तो फॉर्म जाग्यावर ठेवला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बऱ्याच नागरिकांच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं, मतदान देऊ किंवा निवडून आणू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. त्या कारणाने त्यांना तो फॉर्म मागे घेतला नसावा अशा प्रकारे सुद्धा चर्चेला उधाण आलेले आहे. परंतु आता नेमकी ही लढत कशी असणार आहे, या ठिकाणचा उमेदवार कोण असेल, कोण होईल या ठिकाणचा आमदार, त्याचबरोबर समीकरण कालपासून कसं बदललेले या संदर्भात आपण चर्चा विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो मी गणेश ठाकरे, लोक लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो एक वेळेस चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, नागरिकांनो, माझ्या बांधवांनो, जवळपास बरेच काही लगबग सुरू झालेली होती, प्रचाराची लगबग ही सुरू झालेली होती. विधानसभेत कोण निवडून येईल अशा प्रकारे चर्चेला सुद्धा उधाण आलं होतं. बरेच काही आपण सभा पाहिल्या असतील, रॅल्या पाहिल्या असतील, हे आपल्याला एकंदरीत सर्व दृश्य दिसून आलेले. परंतु आता सर्वच्या सर्व काही निवडून येणार नाहीत, कारण तर एकच कोणतरी निवडून येणार आहे आणि ती लढत कशी असणार आहे.
एकंदरीत जे भाजपचं भाजप गटाचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर बऱ्याच काही नाराजा दिसून आलेल्या आहेत असं मी नाही म्हणत, परंतु बऱ्याच काही नागरिकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील किंवा मराठा आरक्षणाचा काही मुद्दा असेल त्या कारणाने बरेच काही जरांगे फॅक्टरचा सुद्धा इफेक्ट होऊ शकतो. त्या ठिकाणी जे सुलतानकर सुमठाणकर साहेब आहेत हे सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले आणि या ठिकाणचं जे अपक्ष उमेदवाराचं जे भाजपचं मत होतं किंवा वोट होतं ते विभागल्या जाण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर रमेश शिंदे हे सुद्धा यांचे पाहुणे आहेत तानाजी मुटकुळे यांचे आणि त्या ठिकाणचं जे मतदानाचं विभाजन आहे ते भाजपचं जवळपास तीन जागेवर झालेलं आहे. यामध्ये सुरुवातीला सुमठाणकर साहेब हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले, बंडखोर उमेदवार म्हणून उभे राहिलेले, कारण तर त्या ठिकाणी सुमठाणकर यांना वाटत होतं की आपल्याला त्या ठिकाणी तिकीट जाहीर करण्यात येईल किंवा आपल्याला ती उमेदवारी देण्यात येईल, तसं काही समीकरण जुळला जुळालं नाही. त्या कारणाने बंडखोर म्हणून ते बाहेर पडले आणि त्यांचं जे वर्चस्व आहे ते दाखवण्याचं त्यांच्या माध्यमातून काम हे चालू आहे. तर जवळपास बरेच काही ना सुशिक्षित वर्ग असेल, व्यापारी लाईन असेल, हे एकंदरीत सुलतानकर यांच्या बाजूला वळल्या जाऊ शकते आणि त्याचबरोबर काही ओबीसी समाज असेल हे सुद्धा त्यांच्या बाजूला जाण्याची दाट शक्यता आहे. त्या कारणाने या ठिकाणी भाजपचं मतदान कमी होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर रमेश शिंदे यांचं सुद्धा वर्चस्व मोठ्या प्रमाणात आहे, हे सुद्धा भाजपचं क मतदान जे आहे ते कमी करण्याची दाट शक्यता आहे. आता त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी लढत कशी असणार आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. परंतु यामध्ये भाऊ पाटील गोरेगावकर, आता भाऊ पाटील गोरेगावकरचं सुरुवातीला काही चर्चेत नाव नव्हतं, परंतु कालपासून बरंच काही समीकरण बदललं, कारण मुस्लिम बांधवाचा काही सपोर्ट असेल, त्याचबरोबर त्यांचे जे कार्यकर्ते होते ते थंडगार बसलेले होते काही दिवसापूर्वी, परंतु कालपासून त्यांना सुद्धा उधाण आलेले आणि ते सुद्धा काही प्रमाणात काम लागलेले, म्हणजे कामाला लागलेले. जवळपास शेनगावचा काही भाग असेल, गोरेगावचा काही भाग असेल आणि काही व्यापारी लाईन असेल किंवा मुस्लिम बांधव असेल, त्याचबरोबर बौद्ध बांधव असेल, यांचं समीकरण आपल्याला पाहता जवळपास यामध्ये भाऊ पाटील गोरेगावकर यांना निवडून तर येणार नाही, तर मोठ्या प्रमाणात मतदान हे दाट होण्याची शक्यता आहे, ते सुद्धा सांगता येत नाही. कारण तर या ठिकाणी रुपालीताई गोरेगावकर यांचं सुद्धा ते मतदान खाणार आहे, कारण तर पक्षामध्ये नाराजी असेल, ज्या ठिकाणचं काँग्रेसचं जे तिकीट राखीव होतं ते तिकीट न दिल्या कारणाने कदाचित त्यामध्ये पक्षप्रमुख असतील, त्या ठिकाणचे कार्यकर्ते असतील, यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी एकंदरीत दिसून येऊ शकते. आणि जे रुपालीताई यांना वाटत होतं किंवा त्यांना एक साईडला जे मतदान होतं ते कमी होण्याची शक्यता आहे, कारण तर भाऊ पाटील भाऊ पाटील गोरेगावकर हे सुद्धा त्यांचं मतं खाऊ शकतात किंवा जो मराठा लॉबी आहे ती सुरुवातीला विधान भाऊ जी लोकसभेत होती ती वन साईड चाललेली होती, म्हणजे आष्टीकर साहेबांना वन साईड चाललेली होती, ती कदाचित यावेळेस आता दिसून येऊ शकत नाही, कारण तर या ठिकाणी उबाठा गटाला सुद्धा काही प्रमाणात मोठा फटका हा बसू शकतो. आता मित्रांनो राहिलेला अपक्ष उमेदवार सुलतानकर साहेब मोठ्या प्रमाणात भाजपचंही मतदान करणार आहेत, याच्यात काही दुमत नाही. आणि सुशिक्षित वर्ग जो आहे तो सुद्धा काही प्रमाणात त्या ठिकाणी चालू शकतो सुलतानकर सुलतानकर साहेबांच्या मा पाठीमागे आणि तरुण वर्ग वर्ग सुद्धा काही प्रमाणात चालू शकतो. तर ते सुद्धा काही प्रमाणात निवडून येणार नाहीत, परंतु टक्कर ही भाजपलाही मोठ्या प्रमाणात देऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो आता जर प्रकाश थोरात यांचा जर विचार करायचा झाला तर यामध्ये यामध्ये याच्या यांच्या पाठीमागे बौद्ध समाजाचं जे एकजट मतदान होतं ते सुद्धा आपल्याला एकंदरीत दिसू शकत नाही. कारण तर या ठिकाणी मी सांगतो स्पष्टीकरण, या ठिकाणी बौद्ध बांधव असतील हे वंचितला वन टाइम चालत होते, परंतु आता ते समीकरण राहिलेलं नाही. एकंदरीत काही प्रमाणात या ठिकाणचे मशाला सुद्धा चालू शकतात. त्याचबरोबर काही प्रमाणात आपले भा भाजपकडे सुद्धा जाऊ शकतात आणि जे काही कट्टर आहेत, जे पक्षावर चालणारे आहेत किंवा जातीवर चालणारे आहेत ते या ठिकाणी प्रकाश थोरात यांच्याकडे पाठीमागे राहू शकतात. तर काही प्रमाणात ते मराठा असल्या कारणाने मराठा लॉबी सुद्धा त्यांच्या पाठीमागे चालण्याची दाट शक्यता आहे. परंतु समीकरण कसं असेल ते तुम्हाला नंतरच समजेल, परंतु सध्याच्या जरी परिस्थिती तशा प्रकारे दिसत नाही. आता जर डॉक्टर रमेश शिंदे यांचा जर विचार करायचा झाला तर जवळपास यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात खेडे प्र खेडे वर्ग आहे, म्हणजे गावकरी आहेत आणि शेतकरी वर्ग असेल किंवा मराठा लॉबी असेल ही त्यांच्या पाठीमागे दाट चालण्याची शक्यता आहे. कारण तर आपण पाहू शकतो की जवळपास त्यांचा सोयरपणा असेल किंवा आजूबाजूचे खेडे असतील जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के गावच्या गाव त्यांच्या पाठीमागे हे चालणार आहेत. त्याचबरोबर ते काही साधारण व्यक्ती नाहीत किंवा गरिबागुरबातून घरातून निघलेले व्यक्ती नाहीत आणि त्यांचा जो परिवार आहे तो मोठा परिवार असल्या कारणाने त्या ठिकाणचे सोयर संबंध असतील किंवा व्यापारी लाईन लाईन असेल ही सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य करू शकते. या ठिकाणी हिंगोली असेल, सेनगाव असेल, व्यापारी लाईन त्यांच्या पाठीमागे बऱ्याच काही सभेच्या माध्यमातून किंवा ज्यावेळेस आपण प्रचार करायला जात होतो त्या ठिकाणी आपल्याला ते ते दिसून आलेलं आहे. आणि राहिला विषय मराठा आरक्षणचा, मराठा आरक्षणचा असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, ते समोर घेऊन जात आहे. जवळपास चौदा ते पंधरा महिने लढत आहे ते दिसत आहे लोकांना. त्या कारणाने मराठा लॉबी सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू शकते. आणि मुस्लिम बांधव आहेत ते सुद्धा डॉक्टर रमेश शिंदे यांच्या पाठीमागे चालतील, तर काही ठिकाणी काँग्रेसच्या पाठीमागे सुद्धा मुस्लिम बांधव हे चालणार आहेत. तसं कालपासूनचं समीकरण हे बदलून गेलेले. जे भाऊ पाटील पाठीमागे दिसत होते त्यांना मुस्लिम बांधवाचा सपोर्ट असेल हे सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. डॉक्टर रमेश शिंदेना सुद्धा मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधवाचा सपोर्ट हे दिसत आहे. आणि जे सुरुवातीला वाटत होतं की मुस्लिम बांधव जे आहेत ते मशालकडे चालतील, परंतु तशा प्रकारचं समीकरण आता हिंगोलीत तरी काही दिसत नाही. आता नेमकं यामध्ये परत काही फेरबदल होतो, समीकरण काय जोडल्या जातात आणि नेमकं लोकांच्या मनातील उमेदवार कोण असेल हे तुला हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता नक्की तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. नेमकं या ठिकाणचा उमेदवार कोण असेल, आमदार कोण असेल, निवडून कोण येईल हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून याविषयी परत एकदा आपल्याला नवीन अपडेट घेता येईल. तर मित्रांनो, असे नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय शिवराय.